मिरज मतदारसंघाला मिनी पाकिस्तान म्हणणाऱ्या आमदार सुरेश खाडेचा जाहीर निषेध. हिंमत असेल तर राजीनामा देऊन पुन्हा निवडणूक लढवावी, भीम आर्मीचे झेलाब शेख. मिरज मतदारसंघ हे राखीव मतदारसंघ असून आमदार सुरेश खाडे यांनी बेताल वक्तव्य करून संपूर्ण मिरज मतदारसंघातील मतदारांचा अवमान केलेला आहे. आपण जे वक्तव्य केलेत त्याचा आम्ही सर्व प्रथम भीम आर्मी संविधान रक्षक बलातर्फे निषेध व धिक्कार करतो. सुरेश खाडे यांनी जे आमदारकी भोगत आहेत ते निव्वळ आणि निव्वळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची देणगी आहे व संविधानाची देण आहे आणि हे सुरेश खाडे यांना विसर पडलेला आहे. कदाचित मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळाल्यामुळे हतबल व निराश होऊन भरकटलेले सुरेश खाडेंनी बेताल वक्तव्य करून संपूर्ण मिरज मतदारसंघातील गुण्यागोविंदाने राहणाऱ्या हिंदू, मुस्लिम, दलित यांच्यामध्ये तिरस्कार, द्वेष, मत्सर, घृणा व मनामध्ये विष कालवण्याचं काम करत आहे की काय हे तपासणे देखील गरजेचे आहे. सुरेश खाडे यांनी मिरज मतदारसंघाला मिनी पाकिस्तान संबोधल्याने या वक्तव्याचा निषेध करावे तेवढे थोडे आहे. सुरेश खाडे यांनी संपूर्ण मिरज मतदारसंघाच्या जनतेशी माफी मागावी, अन्यथा भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीने आमदार सुरेश खाडे यांच्या कार्यालयावर तिरडी मोर्चा काढणार असे झेलाब शेख म्हणाले.